घटना घडली, त्या घटनेची बळी पडलेली माझी भाची होती आणि जर त्या त्या ठिकाणी जर स्पीड ब्रेकर असलं असतं तर त्या वाहनाचा जो वेग आहे तो कमी असला असता आणि त्या ठिकाणी आमच्या भाचीचे बळी पडली नसते. तर मी फार मनापासून विनंती करतो, यापुढे होणाऱ्या ज्या दुर्घटना आहेत त्या टाळण्यासाठी प्रशासनाने कृपया या सगळ्या गोष्टींची दखल घ्यावी आणि योग्य ती कारवाई करावी.
धन्यवाद. नमस्कार, RPS star news मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. काल एका मुलीचा जो मृत्यू झाला त्या संदर्भात आपण व्यापारी संघाचे तालुका अध्यक्ष श्री बोत्रा सर यांची प्रतिक्रिया थोडक्यात जाणून घेऊ.
ट्रॉफिक जास्त असल्यामुळे अडचण खूप येते. त्याच्याकरता ती त्या त्या ज्या ज्या काही काही स्पॉट आहेत तिथे ते स्पीड ब्रेकरची फार गरज आहे. ते स्पीड ब्रेकर झालेच पाहिजे.
यानंतर नगरसेवक
दशरथ भाऊ.
बनकर साहेब यांचे थोडक्यात मत जाणून घेऊ.
काल सकाळी वैजापूर शहरासाठी अत्यंत दुःखदायक अशी घटना घडली. एक छोटीशी मुलगी जी ट्युशनला जात असताना सकाळी 6 वाजता, खरं तर त्यावेळेस गर्दीही नसती, त्यावेळेस त्या मुलीचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. आणि पुन्हा एकदा वैजापूर शहराच्या रस्त्याचा विषय असो, ट्रॅफिकचा विषय असो, स्पीड ब्रेकरचा विषय असो, हा पुन्हा चव्हाट्यावर आला. आणि या निमित्ताने आज शहरातील सर्व प्रतिष्ठित लोकांनी जी काल सर्व ऑफिसला निवेदन देऊन संबंधित रोडवर स्पीड ब्रेकर, झाडं तोडणे नगरपालिकेला आणि बाकीचे जे मागणी केली आहे, तर निश्चित सर्वांनी 26 जानेवारीपर्यंत मुदत मागितलेली आहे. 26 जानेवारीपर्यंत जर प्रशासनाने ते काम नाही झालं तर तो तत्पूर्वी आम्ही सर्व शहरातील प्रतिष्ठित, सर्व शहरातील राजकारणी, SP साहेबांना, माननीय PWDच्या सर्व कर्मचाऱ्यांना, नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांची एक संयुक्त बैठक घेऊन या मागणी संदर्भात चर्चा करणार आहे. आणि जर त्यांच्याकडून होत नसेल तर भविष्यात या गोष्टीवर एक तीव्र आंदोलन छेडले जाईल. या प्रसंगी एवढंच सांगतो.
सगळे झाडाखाली.
वैजापूर शहरात काल सकाळी 6 वाजता फार दुःखद घटना घडली.
चला, अशीच गाडी उभी कर.
अशी वारंवार घटना घडत आहे, तरी गावात ट्रॉफिकच्या लक्षात घेता गावात स्पीड ब्रेकर पाहिजे.
चला.
जे गावात जे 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 रस्ते येणार जॉईंट होतात तिथं स्पीड ब्रेकरची नागरिकांची मागणी असून प्रशासनाने त्वरित या स्पीड ब्रेकरची व्यवस्था करावी अशी नागरिकांमध्ये चर्चा आहे.
काल ही वैजापूर शहरात दुर्दैवी घटना घडलेली आहे. एका शाळकरी मुलीचा मृत्यू झालेला आहे, अपघाती निधन झालेलं आहे. अशा एक ना अनेक घटना गेल्या 2-5 वर्षापासून वैजापूर शहरात परिसरात घडत आहे. प्रशासनाला वारंवार विनंती करून देखील प्रशासन ताळ्यावर येत नाही. स्पीड ब्रेकरचा विषय असो, डिवायडरचे वाढलेले झाडं असो किंवा ट्रॅफिकचा विषय असो, ज्यावेळेस एखाद्याचा अपघाती मृत्यू होतो त्याच वेळेस सगळ्यांना जाग येते किंवा प्रशासन त्याच वेळेस जागा होतं आणि तातडीने तात्पुरती व्यवस्था करतं आणि त्यानंतर या सगळ्या गोष्टीला परत एकदा झोपी जातं. मात्र या जी कालची जी झालेली जी घटना आहे त्या घटनेचा आम्ही तीव्र पद्धतीने निषेध करतो आणि ही घटना जी घडली आज त्या मुलीच्या बाबतीत घडली, उद्या कोणाच्याही बाबतीत घडू शकते. त्यामुळे वैजापूर शहरातील सगळे नागरिक आता संतप्त झालेले आहे आणि प्रशासनाला आमच्या सहकार्यांनी आणि आम्ही सर्वांनी मिळून जे निवेदन दिलेलं आहे, येणाऱ्या काळामध्ये वैजापूर प्रशासनाने जर आपल्या ताळ्यावर राहून काम केलं नाही, नियमानुसार काम केलं नाही, कुठल्याही पद्धतीची आपण जर ढिलारपणा जर केला तर नागरिक रस्त्यावर उतरून पूर्णपणे कायदा हातात घेतील आणि जे काही घटना घडल, जे काही होईल त्याला प्रशासन जबाबदार राहील. प्रशासनाने लक्षात घ्यावं, काही गोष्टीचा अंत असतो, संयम असतो. नागरिकांनी आपल्या आपल्या पद्धतीने आपलं निवेदन देऊन आपल्याला सुचवलेलं आहे. मात्र आपण आताही जागेवर ताळ्यावर येत नसाल तर आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल. येणाऱ्या काळामध्ये आता त्या ठिकाणच्या वैजापूर शहरामध्ये सिग्नलचा प्रॉब्लेम असो, हे वारंवार सांगण्यात येतं, मात्र तरीही त्याच्यावर कुठलीही कारवाई होत नाही. स्पीड ब्रेकरचा विषय असो आणि अशा सगळ्या एकंदरीत समस्या आहे. सध्या शहर बेवारस झालं की काय अशी सगळ्यांना शंका येते आहे. म्हणून मी सांगतो, आज या सगळ्या नागरिकांच्या वतीने, आम्ही सर्वांच्या वतीने सांगतो, येणाऱ्या काळात जर अशा प्रश्नांवर तोडगा निघाला नाही तर लोक रस्त्यावर उतरून या सगळ्या गोष्टीवर कडक कारवाई करतील, कायदा हातात घेतील. प्रशासनाला विनंती करून देखील जर समजत नसेल तर याच्यावर कठोर कारवाई आणि प्रशासनाच्या अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई झाली पाहिजे. आम्ही प्रशासनाच्या विरोधात आणि तीव्र नाराजी व्यक्त करतो आणि अशी घटना यानंतर होणार नाही याची दक्षता नागरिकांनीही घेऊ आणि प्रशासनानेही घेतली पाहिजे. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. RPS star news Marathwada प्रतिनिधी बाळासाहेब सरोदे, कॅमेरामन साहेब.
RPS स्टारमध्ये आपलं सरचे स्वागत आहे. काल एका 16 वर्षाच्या मुलीचा वैजापूर येथे अपघाताने दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. तर त्या संदर्भात आपण जाणून घेऊया थोडक्यात त्या नागरिकांच्या
काल आम्ही जे निवेदन दिलं होतं त्या निवेदनाच्या वतीने आज बघू शकता की म्हसोबा चौका येथे झाडे काढण्यात आलेले आहे. तरी सुद्धा वैजापूर शहरात शाळा आहे, हॉस्पिटल आहे, मेन मेन चौकात ट्रॉफिकचा फार जास्त प्रमाण वाढलेलं आहे. तसं मर्चंट कॉलनीच्या समोर खाऊ गल्ली आहे, तिथे पण फार रात्री प्रमाण एवढा खूप वाढत असतो. म्हसोबा चौक परिसरात पण गाड्याचा फार प्रमाण वाढतो. जसं अतिक्रमणामध्ये गाड्या लागतात ते हटवल्या पाहिजे आणि स्पीड ब्रेकर प्रत्येक आपल्या एक चौकात बसले पाहिजे अशी आम्ही प्रशासनाला मागणी करतो आहे. नसता आम्ही येत्या 26 जानेवारीला सर्व वैजापूर नागरिक रस्त्यावर
हे जे रस्त्याच्या कडाला जे अतिक्रमण आहे त्याबद्दल काय सांगू शकता, सांगू इच्छिता तुम्ही प्रशासनाला?
अतिक्रमण जे रस्त्यावर झालेले आहे ते रस्त्यावरचे अतिक्रमण काढण्यात यावे असं मी प्रशासनाला विनंती करतो.
कुमारी श्रेया कुलकर्णी जो अपघाती मृत्यू झाला, अर्थात अपघातांची ही मालिका वेगवेगळ्या चौकांमध्ये वैजापूरमध्ये कायमच घडत असते, परंतु प्रशासनाच्या दुर्लक्षामुळं ज्या अपघात होतात आणि त्याच्यानंतर ज्या चर्चा होतात त्याच्यावर एकच पर्याय असेल की त्यांनी विविध शाळा आणि विविध चौक जे आहेत तिथं ज्या राष्ट्रीय महामार्गाचं कारण देऊन प्रत्येक वेळेस ही गोष्ट टाळली जाते की तिथं स्पीड ब्रेकर गतिरोधक टाकण्यात यावे, परंतु तसं काहीच नाही. कारण हाच महामार्ग ज्यावेळेस येवल्यातनं जात आहे किंवा मागं शिवूरमधनं येते तर तिथं विविध ज्या अपघातग्रस्त अपघात प्रवण जागा आहेत तिथं स्पीड ब्रेकर म्हणजे गतिरोधक टाकलेले आहेत. मग वैजापूरमध्येच ते का टाकण्यात येत नाही याची काळजी घेण्यात यावी व लवकरात लवकर ते स्पीड ब्रेकर टाकून होणाऱ्या अपघातांना आळा घालण्यात यावा व विविध प्रकारची जी अवैध अतिक्रमण आहेत तर ती काढण्यात यावी अशी नागरिकांकडून विनंती करण्यात येत आहे. आणि जर असं नाही झालं तर विविध नागरिकांनी 20 तारखेपर्यंत अल्टिमेटम प्रशासनाला दिला आहे आणि त्यानंतर जी योग्य ती कारवाई न केली गेल्यास रस्त्यावर उतरण्याचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. धन्यवाद. RPS news.
यानंतर नगरसेवक गणेश भाऊ यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ.
काल जे घडलेला जो अपघात त्यामध्ये एक जीव गमावला. असं वर्षभरात अनेक जणांचे इथं प्राण गेलेले या प्रशासनाची चुकीमुळे.
प्रशासनाला आम्ही तीच मागणी केली की एक ब्रेकर पाहिजे, तसा हा जो गॅप आहे तो गॅप कमी झाला पाहिजे आणि इथं एक सिग्नल सारखं हे पाहिजे. आणि पोलीस प्रशासनाने सुद्धा जे वेगाने वाहनं जाणाऱ्या गाड्या आहेत किंवा जे बेशिस्तपणाने जे वाहन लोक त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे त्या. आणि असं जर नाही झालं 20 तारखेपर्यंत आम्ही वाट बघणार आहोत. त्याच्यानंतर आम्ही 26 तारखेला इथं मोठं जन आंदोलन करणार आहोत आणि त्याला जे काही परिणाम होईल त्याला जबाबदार सर्वस्वी प्रशासनाला.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
बोलणार.